shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा बीड मार्गे रविवारी पाथर्डी तालुक्यात प्रवेश करणार आहे. तिथून ही पदयात्रा नगर पाथर्डी रोडने भिंगार मार्गे ahmednagar शहरात येत असून या मार्गावर 1500 पोलीस कर्मचारी, राखीव दलाचे 7 तुकड्या आणि 37 वाहनांचा ताफा असणार आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी शनिवारी दुपारी पदयात्रेच्या मार्गाची पाहणी करत संबंधितांना सूचना केल्या आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक नगर शहरात त्यांच्या पूर्णाकृती पुतळा साकारत आहे. 30 वर्षांच्या संघर्षानंतर अखेर या कामाचे शनिवारी भूमिपूजन झाले. सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात उभारण्यात आलेल्या पुतळ्याचीच ही प्रतिकृती असणार असून महाराष्ट्रात कुठेही असा पुतळा नसणार असा पुतळा नगर शहरात साकारणार असल्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी सांगितलं आहे. कोतवाली व तोफखाना पोलीस ठाण्यामधील डीबी अर्थात गुन्हे शाखे पथकाने डिटेक्शनऐवजी इतर भानगडीस अधिक लक्ष देत असल्याचा त्याच्या गुन्हेगारावर वचक राहिला नसल्याची चर्चा पोलीस दलात आहे. या पथकाची लवकरच झाडझडती होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली असून आपली मक्तेदारी मोडीत निघणार असल्याच्या शक्यतेने अनेकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. पुणे पोलिसांना चकवा देऊन पसार झालेल्या सराईत गुन्हेगारांच्या टोळीला कोतवाली पोलिसांनी केडगाव येथील एका हॉटेलमधून मोठ्या शिताफीने अटक केली आहे. दरम्यान अटक केलेल्या 7ही आरोपींना शनिवारी दुपारी वाकड पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं आहे. गणेश खारे, कैवल्य जावदकर, ऋषिकेश आटोळे, सुमित माने, प्रीतम भोसले, विराज शिंदे, रोहित खताळ असे अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार नगर शहरात 23 ते 31 जानेवारीपर्यंत मराठा कुणबी यांचे घरोघरी जाऊन सर्वेक्षण केले जाणार आहे. या कामासाठी 752 प्रगणक व 64 पर्यवेक्षक अशा एकूण 16 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या कर्मचाऱ्यांना शनिवारी महापालिकेत प्रशिक्षण देण्यात आलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.